मराठवाडा विभागीय बैठक व सन्मान सोहळा संपन्न. दिनांक बारा एप्रिल रोजी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे अखिल भारतीय राष्ट्रीय शिक्षक महासंघ, नवी दिल्ली संचलित यांच्या वतीने मराठवाडा विभागीय बैठक व सन्मान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक संजीव कुमार राऊत, उद्घाटक राजेश पवार, प्रमुख उपस्थिती संजय कौडगे, मधुकर उन्हाळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय कोठाळे, प्रमुख पाहुणे सुरेश दंडवते, मच्छिंद्र गुरमे, रमेश क्षीरसागर, किशोर तसेच नितीन पवार, डी एम पांडागळे, रुपाली जोगेवार व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षक परिषद प्राथमिक विभागाची मराठवाडा स्तरीय बैठक नांदेड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिनानिमित्त नांदेड जिल्ह्यातील सोळाही तालुक्यातील अशा एकूण सतरा मातृशक्तीचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. याचा उद्देश ग्रामीण भागामध्ये वाडी, पाडा, तांडा या अशा वंचित घटकातील मुलांना घडवण्याचं कार्य करणाऱ्या अशा मातृशक्तींना प्रोत्साहन द्यावं. कार्यक्रम आयोजित करत असताना कुठलाही जिल्हा शाखेने प्रस्ताव, माहिती मागवलेली नाही. आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या त्या तालुक्यातील महिलांचा या ठिकाणी सोहळा संपन्न झाले, सत्कार संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर मराठवाडा विभागातील आठ जिल्ह्यापैकी आजच्या ह्या विभाग विभागस्तरीय बैठकीला सहा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये जिल्हास्तरीय आढावा माननीय आमच्या अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष श्री संजय कुमार राऊत याने सविस्तर असा आढावा घेतला आहे आणि सर्वांना यथोचित संघटनात्मक कार्यासाठी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे भविष्यामध्ये महाराष्ट्राचे शिक्षक परिषद या महाराष्ट्रात क्रमांक एक वर व्यावसायिक शिक्षकांचे प्रश्न त्याचबरोबर सातत्यानं प्रयत्नशील राहील अशा प्रकारची ग्वाही या प्रसंगी आमच्या सर्व जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आपण सर्वजण पत्रकार बंधू या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि आम्हाला सहकार्य केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.